तर अत्याचार आणि हत्या प्रकरणी मालेगावमध्ये आक्रोश आणि लाठीचार्ज पाहायला मिळालेला आहे. 3 वर्ष चिमुकलीच्या अत्याचार आणि हत्या प्रकरणी मालेगावमध्ये आक्रोश पाहायला मिळालाय.
संतप्त आंदोलनकर्त्यांचा कोर्टात शिरण्याचा प्रयत्न होता आणि याच वेळेस पोलिसांकडून या जमावाला पांगवण्याचा देखील प्रयत्न झालाय. सौम्य लाठीचार्ज देखील याच वेळेस पोलिसांना करावा लागलेला आहे.
आज मोर्चाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं होतं. मोर्चेकरी जे आहे ते कोर्ट परिसरामध्ये आले आणि त्याच्यानंतर महिला मोर्चेकरी जे आहेत त्या मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आरोपीला पकडण्यात आलेला आहे. 27 तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र त्याला फाशीची शिक्षा दिली जावी, कठोरातली कठोर शिक्षा जी आहे ती त्याला दिली जावी, या मागणीसाठी संपूर्ण मालेगावमध्ये संताप व्यक्त केला जातोय. आक्रमक झालेले आहेत मालेगावकर.
आज मालेगाव बंदची हाक देण्यात आली होती आणि त्याचनंतर हे मोर्चाचं आयोजन आपण पाहतोय. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग आहे.
मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मोर्चेकरी संतप्त झालेत. कोर्ट परिसरामध्ये घुसण्याचा त्यांचा प्रयत्न होता. पोलिसांना बळाचा वापर करावा लागलाय. अपडेट्स काय, सध्याची स्थिती काय?
आयोजित करण्यात आला, परंतु आता कुठेतरी या ठिकाणी जनाक्रोश मोर्चाचा पाव तुटलेला आहे आणि थेट न्यायालयात घुसण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि न्यायालयाच्या आवारामध्ये नागरिकांनी धुडगूस देखील केला आहे आणि या आरोपीला शिक्षा मिळावी अशी मागणी संतप्त जमाव देखील करत होतं. न्यायालयाच्या दरवाजावर अशा चपला देखील फेकण्यात आल्या आणि न्यायालयाचा दरवाजा देखील तोडण्यात आलेला आहे आणि त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत प्रचंड असा संताप या ठिकाणी करण्यात आला आहे. परंतु मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात झाला आहे. अजून देखील कोणतेही पब्लिक या ठिकाणी, नागरिक या ठिकाणी मानायला तयार नाहीत. अनेक महिलांच्या गेटच्या बाहेर आता या ठिकाणी आहेत. न्यायालयाच्या दोघं गेटवरती आता पोलिसांनी चोख बंदोबस्त केला आहे आणि न्यायालयाला आता प्रमुख न्यायालय जे होतं न्यायालयाला अक्षरशः शटर लावण्यात आलेलं आहे. न्यायालयाचे कामकाज देखील आता या ठिकाणी थांबवण्यात आलेले आहेत. अशी परिस्थिती बघता पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आले आहेत आणि नागरिकांना पांगवण्यासाठी थोडा सौम्य प्रकारचा लाठी चार्ज देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. वृषाली,
आपण हे दृश्य पाहतोय कशा पद्धतीने हे सगळे आंदोलक आक्रमक झालेले आहेत. मालेगावमध्ये कोर्टात शिरण्याचा आंदोलकांचा प्रयत्न.
तर आंदोलक आक्रमक झाल्यानंतर कोर्टाचे दरवाजे जे आहेत ते आता पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहेत.
आंदोलक आक्रमक झाल्यानंतर कोर्टाचे हे दरवाजे बंद करण्यात आल्याची ही दृश्य आपण बघत आहोत. मोठ्या संख्येने हे सगळेच आंदोलक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. पोलिसांना देखील या सगळ्यांना पांगवताना त्यांची दमछाक होते आणि त्यानंतर न्यायालय परिसरामध्ये आपण ही दृश्य बघत आहोत. कोर्टाचे जे दरवाजे आहेत ते अखेर बंद करण्यात आलेले आहेत.
न्यायालयीन कामकाज जे आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं मोर्चेकरी या परिसरामध्ये घुसले आणि त्याच्यानंतर कोर्टाच्या इमारतीमध्ये घुसण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि यावेळेला एका ठिकाणचा एका बाजूचा दरवाजा जो आहे तो बंद करण्यात आलेला होता, मात्र दुसऱ्या दरवाजामधून मोर्चेकरी जे आहेत ते आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांनीही त्यांना त्याच ठिकाणी रोखलं. आता या इमारतीचे दरवाजे जे आहेत ते पूर्णपणे हे शटर जे आहे ते खाली करण्यात आलेले आहेत, दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. मोर्चेकऱ्यांना या परिसरामधून बाहेर काढण्यात आलेलं आहे. पोलिसांना बळाचा सुद्धा वापर करावा लागलाय. तर नेमकं काय घडलेलं आहे पाहूया.
आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू त्याला.
नाशिकच्या मालेगाव तालुक्यात असलेल्या डोंगराळे गावामध्ये विजय खैरनार या 24 वर्षीय नराधमानं अवघ्या 3.5 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करत तिची दगडानं ठेचून हत्या केली असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. सोमवारी सकाळच्या सुमारास 3.5 वर्षीय यज्ञा दुसाने ही खेळत होती. यावेळी दुपारी उशिरापर्यंत ती दिसून न आल्यानं तिच्या पालकांकडून तिचा शोध घेतला जात होता. दरम्यान तिची शोधाशोध करत असताना बालिकेचा मृतदेह आढळून आल्यानं पालकांच्या काळजाचा ठोका चुकला. ही घटना वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. यावेळी विजय खैरनार या 24 वर्षीय नराधमानं यज्ञावर लैंगिक अत्याचार करत तिची दगडानं ठेचून हत्या केली असल्याचं समोर आलं. काही दिवसांपूर्वी यज्ञाचे वडील आणि आरोपी विजय खैरनार यांच्यामध्ये झालेल्या वादातून हा प्रकार घडला असल्याचं बोललं जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी अवघ्या अर्ध्या तासातच नराधम आरोपी विजय खैरनार याला ताब्यात घेतलं. मात्र केवळ आरोपीला ताब्यात घेऊन चालणार नाही, त्याला फाशीची शिक्षा तातडीनं देण्यात यावी आणि जोपर्यंत नराधमाला शिक्षा होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्रा आक्रमक नातेवाईक आणि ग्रामस्थांकडून घेण्यात आला.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
करणार
त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
माझ्या मामांची मुलगी होती ती 3.5 वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
माझी भाची होती ती, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त 3.5 वर्षाची होती. जो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे आम्हाला आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही.
आम्ही तोपर्यंत त्याच्या अंत्यविधीच करणार नाही.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे. आमच्या नातेवर डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी. 3.5 वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या, बस. लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
दरम्यान रात्री उशिरा इन कॅमेरा पोस्टमार्टम करण्यात आल्यानंतर यज्ञाचा मृतदेह शवविच्छेदनानंतर तिच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी तिच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान या घटनेचा तपास करत असताना कोणताही कसूर केला जाणार नाही, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल असं आश्वासन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडून देण्यात आलंय.
डोंगराळे गावामध्ये जी घटना रेप विथ मर्डरची झालेली आहे, या संदर्भात नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास DYSP Nashik ग्रामीण हे करत आहेत. ही गंभीर घटनेचं मालेगाव ग्रामीण हे सध्या करत आहेत. या गंभीर घटनेचा विचार करता याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आज या घटनास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. स्वाभाविक आहे की गावामधली अशा घटनेच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना तीव्र असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यांच्या भावनेचा आदर ठेवून कायदा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अशा गुन्हेगारांना व्यवस्थितपणे केस तयार करून माननीय न्यायालयामध्ये सादर करणे आणि तात्काळ निर्णय होईल या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणे या दृष्टिकोनातून जे काही करणं शक्य आहे त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या स्तरावर करतो.
दरम्यान संतप्त झालेल्या डोंगराळे गावातील आणि परिसरातील नागरिकांनी घटनेच्या निषेधार्थ अनेक तास रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी मंत्री दादा भुसे यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलकांची समजूत काढली.
आम्हाला न्याय पाहिजे. मंत्री महोदय इथं पाहिजे होते. मंत्री महोदयांना विनंती आहे की, मंत्री महोदयांना अशी विनंती आहे की बाल हत्या झाली आहे इथं, त्यामुळे आम्हाला इथं न्याय पाहिजे. मंत्री महोदय जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलू शकत नाही आणि आम्हाला गावातच फाशी पाहिजे. पूर्ण गावाची विनंती.
आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू त्याला. त्याला त्याला जाळलंच पाहिजे इथं आमच्या समोर, त्याला फाशी झालीच पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. 3.5 वर्षाचं लेकरू आहे आमचं वालं. जाळल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
त्यांनी ना बलात्कार करून टाकला, परत त्यांनी चॉकलेट दिली, कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी. त्यालाच फाशी झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. तुमच्याकडं नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी बाहेर काही संगे वागेल का? शेतात काम करायला लागतं आई वडिलांना, संगे घ्यावं लागेल का मुलांना? कोणाच्या विरोधात ठेवायचे मुलं आम्ही आता?
ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल. याबाबत मी स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून शिफारस करणार असल्याचं आश्वासन दिलं. तर भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी देखील पीडित कुटुंबियांसोबत संवेदना व्यक्त करत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय.
मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका 3.5 वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी, मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे.
जो आरोपी आहे, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखा वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे. कालपासूनच ॲडिशनल SP महोदयांच्यापासून आणि आज स्वतः नाशिकचे ग्रामीण SP या सर्व घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष देऊन सर्व कागदपत्र, पुरावे आणि जी काही कायदेशीर प्रोसेस आहे ती पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं की आपल्या सर्वांच्या या संदर्भातल्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, यासाठी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टातनं चालवण्यात यावी आणि ज्येष्ठ विधितज्ञ या केसच्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावेत, अशी विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना करणार आहे.
नमस्कार. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या छोट्या गावात 3 वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष प्रकार झाला. अशा घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघतं. सकाळपर्यंत खेळणारी, दुडूदुडू धावणारी, हसणारी ती लहानगी दुपारी सापडेना म्हणून घरच्यांनी शोध सुरू केला. गावभर शोध घेतल्यानंतर ती गंभीर अवस्थेत आढळली आणि नंतर मृत्यू झाल्याचं संपलं आणि होत्याचं नव्हतं झालं. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की गावातीलच एक 24 वर्षाचा तरुण, ज्याचं पूर्वी साधारण 1 महिन्यापूर्वी मुलीच्या वडिलांशी भांडण झालेलं आणि म्हणून त्याने त्या निरागस बाळावर अशा असुरी पद्धतीने राग काढला, तिच्यावर अत्याचार करून नंतर तिचा जीव घेतला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत अर्ध्या तासात त्या हरामखोर विजय खैरनारला अटक केली आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्टट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला हेच सांगायचंय, समाजात असे वावरणारे विकृत लांडगे यांना ठेचायची आता वेळ आलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही, आपण सगळ्यांनी हातात हात घालून ही विकृती संपवायला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय हृदयद्रावक आणि संतापजनक घटना नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे भागात घडली आहे. गेल्या काही महिन्यांपासून अशा घटना सातत्यानं समोर येत आहेत. यामुळे आता शासनानं याकडे देखील गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन अशा नराधमांवर कठोर कारवाई करून या घटनांना आळा बसवावा, यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जाते. या घटनेविरोधात संपूर्ण राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलनं केली जात आहेत आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी एकमुखानं केली जाते. मालेगाव.